जो इतिहास लिहिला तो कुणी ऐरा गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरे शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्यांच्या डाफाने आणि शाहीच्या डफाने. आज हाच इतिहास घडविला ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा छत्रपती शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो थंग ऐसा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काय सह्याद्री जय शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या रेवात त्याचं पहिलं स्थान. असे ते प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलांथास, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, ओहो, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगली शिकवणारी माणसे बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय व हंटरच्या धाकाशिवाय इतर माणसांना वाघाप्रमाणे जगले शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमांचा साक्षीचा म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्ट शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्त्यालाही घाम फोडणारा जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि त्याच महाराष्ट्रात मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक हरदाचा जन्म झाला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या व माणसे जपली. आपण मात्र वस्तू वापरतो आणि माणसे जपतो. त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने इतिहास लिहिला. नेहमीच त्यांच्या जीवनात स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज जी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढे सांगायचे वाटते, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, भगव्याची रक्षिणी स्वराज्याची मेघ आहे, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेघ आहे, दुबी समजू नको स्वतःला जिजाऊंची तू लेक आहे, दुबी समजू नको स्वतःला जिजाऊंची तू लेक आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं वाटते, जगाच्या पाठीत तुम्ही कुठे गेला तर तुम्हाला विचारले कुठून आलात तर अभिमानाने सांगा, ज्यांनी मनाला लाजवलं आणि आलेलं म्हणायला जगाला शिकवलं. अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. म्हणून तर म्हणावंसं वाटतं, देवाने खून मागितलं तर देवाने की बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर अख्खा समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा देवाने छत्रपती शिवाजी महाराजांचा देव मागितला. म्हणूनच तर म्हणेन की ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये, राजा शिवछत्रपती. जिजाऊमातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. स्वराज्य घडवली शिवबांनी मावळे होते साथीला. स्वराज्य घडवली शिवबांनी मावळे होते साथीला. त्रिवार मुजरा करतो छत्रपती शिवरायांना. त्रिवार मुजरा करतो छत्रपती शिवरायांना. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शोभून दिसेल जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालून गेला, निजा छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निजा छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखांनी खानाचा कोता काढून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजार सैन्यांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवानी झुकून मुजरा केला. स्वर्गात गेल्यावर देवानी झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शोभा होऊन गेला. असा एक मर्द मराठा शोभा होऊन गेला. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगतो मी शिवबाचाच मावळा आहे. छाती ठोकून सांगतो मी शिवबाचाच मावळा आहे. हवेत झेप घ्यायची असेल तर पंखाने बळ हवे, दरीत उडीत घ्यायची असेल तर आकाश एवढे धाडस हवे, आणि साम्राज्यच निर्माण करत असेल तर शिवबाचं कायच हवे. म्हणून मी एवढं जाता जाता सांगेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचाच दरारा, माझ्या शिवबाचाच दरारा. धन्यवाद.